नमस्कार, मी उमेश पाटील, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. आज 15 तारीख आणि ट्रेनिंग होती आपल्याकडे, तर भरपूर लांबून लांबून लोक आलेत आपल्याकडे. याच पद्धतीने आपल्याकडे 29 तारखेला पुण्यामध्ये ट्रेनिंग होणार आहे, तर तिकडे सुद्धा तुम्ही नक्की या. चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिकल ट्रेनिंग होणार आहे पुण्याला वापगाव या ठिकाणी. ठीक आहे, तर आता लोक आले, त्यांना आपण सगळ्यांना विचार कुठून कुठून आलेत आणि त्यांना कसं वाटलं ट्रेनिंग. सर, कुठून आलात तुम्ही?
मी कर्नाटकातून संकेश्वरहून आलोय.
थोडं जोरात बोला, म्हणजे आवाज घ्या.
मी कर्नाटकातून संकेश्वरहून आलोय.
ओके, कसं वाटलं ट्रेनिंग तुम्हाला?
आणि ट्रेनिंग तर एक नंबर वाटलंय. सगळ्या जे सुविधा तुम्ही पूर्ण प्रत्यक्ष दाखवल्यात म्हणून त्यांच्याबद्दल आभारी आहे.
सर, तुम्ही कुठून आलात?
मी ठाण्यावरून आलो.
ओके.
लय छान वाटलं इथलं वातावरण आणि इथलं आम्हाला आमची जी सोय केली, जेवण हे ते सर्व व्यवस्थित आहे. अगदी ट्रेनिंग दिलेली आणि ऑनलाईन आणखी होणारच आहे. त्याच्यामुळे आम्ही पुढे जाणारच अशी आम्हाला इथेच आशा वाटलेली आहे तुमची.
ओके.
म्हणून तुमचं धन्यवाद.
कुठून आलात तुम्ही?
मी बोईसरजवळ, नागझरीजवळ बोरशेती इथून आलो आहे.
ओके, कसं वाटलं?
मला खरं म्हणजे आता थोडी डेअरिंग झाली आहे की खरोखर एक करण्यासाठी सोपं आहे असं.
ओके, तुम्ही कुठून आलात?
मी जव्हार तालुका पिंपळसे तिथून आलो आणि खरोखर इथे येऊन आज समाधान झालं, चांगली माहिती भेटली.
तुम्ही कुठून आलात सर?
सर, मी पवई विहारली तलाव साईबांगोडा तिकडनं आलो.
ओके, कसं वाटलं?
छान वाटलं आणि करायचं तर आहेच, चालू तर आहे, पण अजून पुढे करायचं आहे मला.
ओके, तुम्हाला कसं वाटलं?
सगळ्यात अगोदर मी तर उमेश सर यांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो या ठिकाणी की चांगल्या पद्धतीने आपण आम्हाला इथे मार्गदर्शन दिलेलं आहे. कारण की अशा खऱ्या पद्धतीची जी माहिती आहे ती कोणीही आपल्याला देत नाही. यूट्यूबवरती जेव्हा आपण जाऊ, जेव्हा एखादा विषय घेऊन आपण जेव्हा सर्च करतो तेव्हा लाखोच्या गोष्टी केल्या जातात आणि मग त्याला भूळ पडून सगळेजण लाखो रुपयांच्या मागे धावत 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 प्रत्येकजण लाखो रुपये इन्व्हेस्ट करतो आणि मग कुठेतरी तोंडघशी पडतो. तर मी सगळ्यांच्या ह्याच्यामार्फत जेव्हा मी ट्रेनिंगला आलो तेव्हा सगळ्या खऱ्या गोष्टी मला ह्यामार्फत माहिती पडल्या. आणि सगळ्यांना मी एकच सांगेन की सगळ्यात अगोदर जेव्हा आपण एखादी व्यवसाय सुरुवात करू तेव्हा सर्वात अगोदर ट्रेनिंग घेणं खूप महत्त्वाचं आहे. खऱ्या गोष्टी अगोदर शिकून घ्या आणि आपलं जे काय पैसे आहेत, जे मेहनतीचे पैसे आपण ह्याच्यामध्ये गुंतवतो ते कुठेतरी मार्गी लागले पाहिजेत, त्याचं नुकसान होऊ नये. त्याच्यासाठी मी सगळ्याच आपल्या व्ह्युअर्सना एकच सांगू इच्छितो की आपण सरांकडे अगोदर ट्रेनिंग घ्या, खरी माहिती आहे ती जाणून घ्या आणि त्यानंतरच आपला जो काही निर्णय असेल व्यवसायाबद्दलचा तो तुम्ही हे करा, पुढे करा. आणि खूप छान पद्धतीने सरांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की कुक्कुटपालन चालू करण्यापासून, शेड बांधण्यापासून, मेडिसिनपासून, वॅक्सिनेशन्स असेल, त्यानंतर त्याचं खाद्य नियोजन असेल आणि खूप चांगल्या पद्धतीने सरांनी आम्हाला ह्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. खूप लांब लांबवरून, महाराष्ट्राबाहेरून सुद्धा लोक सरांकडे येतात, माहिती घेऊन जातात.
सरांचं ट्रेनिंग खूप छान आहे आणि सगळं खरं खरं असतं. सरांकडे जास्तीत जास्त ट्रेनिंग घेण्याचं मी इथे आवाहन करतो आणि सरांना परत एकदा धन्यवाद की आपण आम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीची माहिती दिली.
धन्यवाद. सर, तुम्ही कुठून आलात?
मी शहापूरून आलो.
ओके.
खूप छान प्रशिक्षण होतं, खूप आवडलं मला ते. ॲक्च्युली मी सुरू केलं नाहीये, बरेच दिवस व्हिडिओ सगळे बघत होतो. आपल्याला शहापूरून जवळ इकडे आलो. पुन्हा पुन्हा तुमच्याकडे येत राहीन आणि या सगळ्या सगळं समजून घेईन, मग सुरू करेन मी.
तुम्ही कुठून आलात?
सर नमस्कार, मी अलिबागवरून आलोय.
ओके.
आणि जे तुम्ही ट्रेनिंग दिलं ते खूपच छान होतं. जे मी 6 महिन्यानंतर चालू करणार होतो ते आता मी जवळजवळ 1 महिन्यानंतरच चालू करेन, कारण की तुमचं ट्रेनिंग एवढं छान झालं आणि जे एवढं जवळून मिळालं आम्हाला ते इतर कुठेही मिळालं नसतं. आणि ह्याच्या अगोदर मी ट्रेनिंग घेतला ते एवढं खास मला त्यातून काही मिळालं नाही, त्याच्यामुळे मी आज इथं पुन्हा आलो तुमच्याकडे.
ओके, धन्यवाद सर. तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, मी नाशिकवरून आलो आहे.
ओके.
मी सरांनी जे ट्रेनिंग दिलं त्याच्यातलं आम्ही 50% जर इम्प्लिमेंट केलं तरी आपण सक्सेसफुल होऊ.
ओके. तुम्ही?
मी पण नाशिकवरून आलोय. मी आणि माझा भाऊ दोघं सोबत आलोय.
ओके.
आणि पाटील सरांचं म्हणजे ट्रेनिंग एकदम भारी होतं. अगोदर मी ऑनलाईन ट्रेनिंग केलं होतं, पण ते बऱ्यापैकी समजलं, पण म्हटलं एक प्रॅक्टिकल नॉलेज घेऊ म्हटलं, एक जाऊनच येऊ म्हटलं. तर मग त्याच्याकरता मी आज आलो आणि सरांचं खूप खूप धन्यवाद की आम्हाला ट्रेनिंग दिलं आणि इथून पुढे आम्ही सक्सेसफुल होणारच आहे असं.
ओके. तुम्ही कुठून आलात?
चंद्रपूरहून आलोय सर.
चंद्रपूरवरून?
खूप उत्तम सुविधा होती तुमची सर, खूप चांगलं वाटलं.
ओके. तुम्ही कुठून आलात?
धन्यवाद सर, मी भिवंडी तालुक्यातून तिकाशी या गावातून आलो.
ओके.
तुमचा व्हिडिओ बघत बघत मी या क्षेत्राकडे वळण्याचा प्रयत्न करत होतो, पण आज प्रत्यक्ष पाऊल टाकलेलं आहे आणि ते पावलाचं सार्थक होईल म्हणजे तुमचं आशीर्वाद मला लाभतील या पद्धतीने मी प्रयत्न करणार आहे आणि प्रयत्नार्थी परमेश्वर.
ओके, धन्यवाद सर. तुम्ही कुठून आलात?
आम्ही दिंडोरीमधून आलोय, कवडासर या गावात.
नाशिक, नाशिक.
दिंडोरी, नाशिक दिंडोरी.
ओके.
मोतीराम आपण आम्ही 6 महिने अगोदर चालू केलं होतं, पण तुमचे व्हिडिओ वगैरे बघून बघून मग ते तुम्ही फोन वगैरे वरती माहिती तर भरपूरच द्यायची, पण प्रत्यक्ष आल्यानंतर आज तुम्ही जी माहिती दिली व्हॅक्सिनेशनचं, ब्रुडिंग ब्रिडिंगचं, त्यानुसार आता इकडून पुढची जे बॅच जे भरणार आहेत आम्ही 1000 ते 2000 पक्ष्यांचीच भरणार.
ओके ओके, धन्यवाद.
टार्गेट होता 200चं.
तुम्ही कुठून आलात?
मी कर्जत रायगडवरून आलोय.
ओके.
मला वॅक्सिनेशनची अजिबात काही माहिती नव्हती. ट्रेनिंग भरपूर घेतल्या होत्या, 3 ते 4 ट्रेनिंग घेतल्या होत्या. सरांनी मला खूप छान माहिती दिल्याबद्दल सरांचे खूप खूप आभार.
ओके, धन्यवाद. तर तुम्ही बघत असाल तर असे भरपूर असे लोक आले तिकडे आणि ट्रेनिंग चांगले प्रॅक्टिकल चंद्रपूरवरून, अलिबागवरून, असे लांबून लांबून हे बेळगाव कर्नाटकवरून आलेत. त्याच्यानंतर अजून भरपूर म्हणजे नाशिक, त्याच्यानंतर विक्रमगड वगैरे या साईडच्याच भरपूर असे लोक आलेत. तर चांगलं असं ट्रेनिंग झालं आणि आता सगळ्यांचा निरोप घ्यायची वेळ आली. काही प्रॉब्लेम असला तर नक्कीच आपल्याला कॉन्टॅक्ट करणारच आहे ते. आणि ऑनलाईन पद्धतीने पण आपण त्याच्यामध्ये शिकवतो, त्याच्यामुळं एका दिवसाचं फक्त प्रॅक्टिकल असतं, बाकी ऑनलाईन पद्धतीने आपण रोग वगैरे शिकवतो आणि ते घेऊन तुम्हाला नक्की त्याचा फायदा होणार आहे. तर मी आता जसं तुम्ही सगळ्यांचं ऐकलंच की ट्रेनिंग घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर खरोखर मित्रांनो, ट्रेनिंग घ्या. बेसिक गोष्टी जरी माहीत झाल्या तरी आपले लाखोचे जे तुम्ही खर्च करणार आहेत ते कुठेतरी तुमचे वाचणार आहेत आणि तुमचा फायदा होऊ शकतो. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.